हे बघ, हे काय आणलं मी, चपातीचं बनवायचं, चपाती चपाती बनवाय चपाती ठेवायला कपडा.
काय काय आणलंय? हा, चपाती ठेवायचा कपडा.
हा, ते नरम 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 राहणार आहे ना, ते चपातीच्या डब्यामध्ये ठेवायचा आणि चपाती माझ्यामध्ये नरम राहणार.
हा. हा. चपाती.
आपली चपाती कडक बनते ना, ते गहू चांगले नसतात म्हणून चपाती कडक बनते.
हा हा, चपात्या कडक कडक बनते.
ते ही चपाती ठेवल्यानंतर नरम होणार.
ह्याच्यात ठेव. हा.
हां.
हा, हा, ठेवून दावा बघते मी. हा, बरोबर आहे. चपातीच्या डब्यात ठेवायला असं. हे बघा कसं चपातीच्या डब्यात राहतं, असं ठेवायचं आणि चपात्या ठेवायच्या. चपात्या नरम राहतात, घाम येत नाही, खराब होत नाही. आपल्या हलक्या गव्हाचे चपात्या असतं ना, म्हणूनसाठी आपल्या हलक्या असतं ते, त्यासाठी हे वापरायचं असतं, वापरायचं असतं, हे चांगलं राहतं चपात्या. इतर कपड्याने चपातीला घाम येतो, चिकट होते चपाती. याच्यात चिकट होत नाही, चांगली सुरक्षित राहते याच्यात चपाती. चपाती असो भाकरी असो सुरक्षित राहते, खायला चांगली मिळते. असं असं डब्यात कपडा वापरा लोकांना.
गोळी आहे ना, ही थंड देते.
हां.
तुझा घसा आता ख हे होतो ना, आवाज बारीक, आता गळा, आता तुझा घसा खराब आहे ना, ते ही गोळी खाशील ना, तर हे गोळी खाल्ल्यानंतर तुझा घसा ख चांगला होईल.
हा, घसा करकरतो ना. हा. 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 घसा साफ होईल.
आणि चपातीमुळे काय होतं माहिती आहे, चपातीवर जो पीठ असतो ना, तो घशामध्ये जाऊन तुझ्या.
हा. हा, ग चिपक होतो घसा. राशनच्या गव्हाची चपाती कडक होते, मग या ठेवल्या बऱ्या राहतात. हा, हे असं चपातीचा डबा वापरायचा बघा, असा कपडा लावून. तर नेहमी असा कपडा लावायचा डब्यात, म्हणून हे डबा आणला आणि हे चपातीचा कपडा. मग या तर चांगल्या राहतात चपात्या. हे कामाला गेलं म्हणजे चपात्या कडक होतात, मग यात ठेवून दिल्या म्हणजे व्यवस्थित राहतात चपात्या.